नमस्कार. फायनली अक्षय आणि रमा बोलत असतात. रमा म्हणत असते, अक्षय आज काही केल्या आपल्याला आईंना शोधायलाच हवं. त्यावर अक्षय म्हणत असतो, रमा अगदी बरोबर बोलतेस तू, चल आत्ताच्या आत्ता आपण आईला शोधायला घराबाहेर पडूया. त्यावर रमा आणि अक्षय आता घराबाहेर पडलेले असतात. इकडे आपण पाहतोय इरावती स्वतःशी बोलत असते, तुम्हाला करायचा आहे तेवढा प्रयत्न करा, पण त्या सीमाला शोधण्यात तुम्हाला यश येणार नाही, आणि समजा आलंच तर मी तुम्हाला तिला घरात आणू देणार नाही. आणि अशातच आता शेवटी कंटाळून कंटाळून अक्षय रमा एका ठिकाणी बसतात. तो एरिया म्हणजे खाऊ गल्ली असतो आणि तिथे अक्षय म्हणत असतो, रमा थोडंफार काय ते खाऊन घे, आपण दोघंही खूप दमलो आहोत, खाऊन घेऊया आणि मग आईला शोधूया. त्यावर रमा म्हणत असते, ठीक आहे तुम्ही मागवा, तुम्हाला काय हवं ते. आणि अशातच आता थेट अक्षय काय हवं ते मागवतो आणि तेवढ्यात रमा म्हणत असते, अक्षय तुमच्या हातात काय? त्यावर अक्षय म्हणत असतो, हीच ती बाहुली. आणि अशातच आता तिथे अचानकपणे अक्षयची आई म्हणजे सीमा आलेली असते आणि सीमाने लांबूनच अक्षयच्या हातात ती बाहुली पाहिलेली असते. लगेचच आता अक्षय रमाचं लक्ष नसताना सीमा अक्षयच्या हातातील ती बाहुली खेचते आणि थेट बाजूच्या गल्लीतून पळत सुटते. अक्षय रमाला पटकन कळालेलं नसतं की काय झालंय ते. तेवढ्यात आजूबाजूच्या लोकांनी अक्षयला असं म्हटलेलं असतं, अहो अहो तुमचं लक्ष कुठं आहे, त्या वेड्याबाईने तुमच्या हातातील ती बाहुली खेचून ती पळाली आहे. त्यावर रमा म्हणत असते, ही लोक तिला वेड्याबाई म्हणतायत, आईच नसतील ना ती. आणि लगेचच आता रमा म्हणत असते, अक्षय त्या बहुतेक आई असतील. त्यावर अक्षय लगेचच म्हणत असतो, रमा चल. आणि लगेचच आता रमा आणि अक्षय सीमा ज्या गल्लीतून पळत सुटली त्या गल्लीतून पुढे पळत जातात. इकडे आपण पाहतोय आता इरावतीची काही माणसं सीमाला शोधण्यासाठी खाऊ गल्लीच्या आसपास फिरत असतात. शेवटी सीमा त्या माणसांना दिसते आणि लगेचच आता इरावतीच्या माणसांनी त्या बाईला म्हणजे सीमाला धरलेलं असतं आणि एका ठिकाणी कोंडून ठेवलेलं असतं. अक्षय रमा खूप शोधून दमतात. शेवटी अक्षय म्हणत असतो, रमा निश्चितच आई नसेल ती. त्यावर रमा म्हणत असते, अक्षय मला असं वाटतंय नक्कीच आई असतील त्या. आणि अशातच आता शेवटी सीमाला ज्या ठिकाणी कोंडून ठेवण्यात आलेलं असतं त्या ठिकाणी एक व्यक्ती असतो. तो म्हणत असतो, तुम्ही या बाईला का कोंडून ठेवलंय? त्यावर ती माणसं आता त्या व्यक्तीला तुडवायला सुरुवात करतात. त्याच वेळेला अक्षयचं लक्ष त्या ठिकाणी जातं की काही माणसं एका व्यक्तीला मारत आहेत आणि अक्षय त्या व्यक्तीला सोडवण्यासाठी गेलेला असताना समोर त्याच्या आईला बघून अक्षय म्हणत असतो, आई तू? आणि अशातच आता अक्षयने त्या सीमाला तिथे बांधून ठेवलेल्या अवस्थेत सोडवण्याचा प्रयत्न करताच मागून दोन तीन जणांनी अक्षयला धरलेलं असतं आणि अक्षयच्या लक्षात येतं की बहुतेक याच लोकांनी आईला बांधून ठेवलंय. अक्षय मग चांगल्या पद्धतीने त्या तीन चार जणांची धुलाई करतो आणि मग तिथून आईला सोडवतो. तिथे रमाही पोहोचलेली असते. रमा म्हणत असते, पाहिलं अक्षय, मी तुम्हाला म्हणाले होते ना आईच आहेत म्हणून. आणि लगेचच आता अक्षयने आपली गाडी त्या ठिकाणी आणत सीमाला त्यात बसवलेलं असतं. आणि अशातच आता इरावतीच्या माणसांनी इरावतीला फोन करून सांगितलेलं असतं, कोणीतरी आला दाढीवाला आणि त्याने आमच्याकडून त्या बाईला सोडून नेलंय, त्याने आम्हाला कुत्र्यागत धुतलंही. त्यावर इरावती म्हणत असते, तुम्ही चार ते पाच जण असूनही त्या दाढीवाल्यासमोर टिकला नाहीत. अरे काय माणसं आहात तुम्ही, काडीची किंमत नाही तुमच्या हिमतीची, चला फालतू माणसं कुठली. इकडे आपण पाहतोय इरावतीला कळून चुकलेलं असतं कोणत्याही क्षणात अक्षय सीमाला घेऊन घरात येईल. आणि अशातच आपण पाहतोय आता अक्षय रमा सीमाला घेऊन मुकादमांच्या घरात एंट्री करत असतात. त्याच वेळेला इरावती थेट अक्षयला म्हणत असते, अक्षय थांब, या बाईला घरात घेऊ नको. त्यावर अक्षय म्हणत असतो, आत्या हे काय बोलतेस तू? त्यावर इरावती म्हणत असते, मी काही चुकीचं बोलत नाहीये, या बाईने स्वतःहून घर सोडलंय, काय गरज होती जायची, आपण हिला घरातून बाहेर काढलं होतं का? त्यावर अक्षय म्हणत असतो, आत्या तुला माहिती आहे ना आईचं डोकं सध्या ठिकाणावर नाहीये, आपण तिच्या अगदीच एवढ्या विरोधात जाता कामा नये, मी तिला समजावतो काय ते, नको काळजी करूस तू. पण इरावतीने ठाम आता ठरवलेलं असतं की मी सीमाला घरात घेणारच नाही. त्यावर रमा इरावतीला म्हणत असते, तुम्ही जरा स्वतःला जास्तच शाण्या समजताय असं वाटत नाहीये का तुम्हाला? तुम्ही विसरताय का ज्या ज्या बाईला तुम्ही घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहात त्याच बाईचं हे घर आहे आणि त्याच बाईच्या घरात तुम्ही स्वतःचा हक्क गाजवण्याचा प्रयत्न करत आहे. अरे जरा तरी लाज बाळगा. जर या बाईने मनात आणलं ना तर आत्ताच्या आत्ता तुम्हाला या घरातून हाकलून देऊ शकतात. आणि अशातच आता इरावती म्हणत असते, अक्षय तुझ्या बायकोला समजाव, जरा जास्तच बोलते ती. त्यावर अक्षय काही बोलणार तेवढ्यात रमा म्हणत असते, अक्षय थांबा तुम्ही, तुम्हाला कळत नाहीये, ही तुमची आत्या तुमच्या घरात सगळ्या नात्यांमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करते. या इरावतीला आता आपण जागच्या जागीच गप्प नाही केलं ना तर ती आपल्याला फार काळ या घरात टिकू देणार नाही.
त्यावर अक्षय म्हणत असतो, काय बोलतेस तू हे रमा? त्यावर रमा म्हणत असते, हो अगदी बरोबर बोलते मी. तुमच्या आईला ही बाई या घरात टिकू देत नाहीये, तर आपण तर किस झाड की पत्ती. आणि अशातच आता इरावती काही बोलणार तेवढ्यात रमा म्हणत असते, आत्ताच्या आत्ता शांत बसायचं काम करा, नाहीतर तुमचं मुस्काट दाबून तुम्हाला बेडरूममध्ये कोंडून ठेवीन. त्यावर मात्र इरावती गप्प होते. तिला कळून चुकलेलं असतं की रमासमोर आता बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, रमाचं पारडं जड आहे. आणि अशातच आता सीमा म्हणत असते, रमा अगदी बरोबर बोललीस तू, मुस्काट फोड तिचं, कोण तिला बेडरूममध्ये. आणि अशातच अक्षय म्हणत असतो, आई आई शांत हो, नको काळजी करूस तू, तू आता सेफ आहेस, तुला घाबरायची गरज नाहीये. त्यावर सीमा म्हणत असते, अक्षय मी घाबरतच नाहीये, ये या बाईला घाबरू मी, हिने तर मला घरातून बाहेर काढलं, माझं घर असूनही. आणि अशातच आता अक्षय म्हणत असतो, तुला यापुढे कोणीही घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न किंवा विचार सुद्धा करणार नाही, कारण या घराची मालकीण तू आहेस. त्यावर लगेचच आता रमा सीमाला धरून बेडरूममध्ये नेते आणि तिला झोपवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आपण पाहतोय इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते. ती स्वतःशी बोलत असते, या या रमाने तर आज माझी इज्जतच काढली, माझ्या भावाचं घर असूनही मला काडी मात्र इज्जत दिली नाही का? मला आता असं काहीतरी केलं पाहिजे की या अक्षय आणि रमामध्ये चांगलीच फूट पडली पाहिजे. या वेड्या सीमाला तर कधीही मॅनेज करू शकते मी, पण ह्या रमाला मॅनेज करणं तितकं शक्य नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, नक्की अक्षय रमाने या इरावतीबाबत काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.